लक्ष द्या सर्वांनी ही पुंडलिकाला दिलेली भीट आहे मिठेवा तेव्हा हो उभे मुक्ती केली आवाज एक दासी होती तिला आपल्या रूपाचा सा गर्व झाला होता जेव्हा देवाद ती देवाच्या दर्शन झाली तेव्हा देवाने तिच्या व्यक्तींना अधिकृत घेतलेले जेव्हा तिने आपल्या हात देवाच्या पायावर ऐकवले तेव्हाही गोठलेली जागा आहे ही कृष्णावताला कुपळ गुरे राखायची काठी आहे हा पिताबास सोगाय हा वास्तव्याला कतोड आहे डाव्या आधामध्ये शंत आहे उजव्या हातात पुष्प आहे हे ब्रम्हदेवाने जन्म घेतलेली जागा आहे हे अर्धांगिनी रुपलवासणारं स्थान आहे हे मृगलांचन आहे हा कौस्तुभी हे आहे आणि शिवाकाल मस्तक आहे